ही हा आमची गावची गुढी. गावाक तर जाऊक भेटाक नाही, म्हटलं फोटोच दाखवूया. आज होती माका सुट्टी, तर सकाळीच लवकर उठले आणि बाजारात गेले. बाजारातली मरणाची गर्दी बघलंय आणि लगेच वर इलय. तुमका सगळ्यांका मालवणी भाषेत नवीन वर्षाच्यो हार्दिक शुभेच्छा. तर आजची सुरुवात दारासमोर रांगोळी काढल्याने केली आणि लगेच जेवणाक लागले. तर आज जेवणात मी वाटाणा बटाट्याची उसळ केलं होते. थोड्या वेळान चपात्यो भाजलंय. बऱ्याच दिवसांनी आज चपात्यो करीत होते. गोल तर झाल्यो नाही, पण जशो इलो तशो लाटून काढले आणि भाजले. आज ऑफिसचा काम होता, तर लगेच होणारो गोड पदार्थ म्हणून मी फ्रूट कस्टर्ड बनवून घेतलंय. मग काय, लगेच डाळ फोडणीक घातलंय आणि दुसऱ्या गॅसवर ठेवलंय भाजी शिजत. डाळ जशी उकळली तशी त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकलंय आणि थोड्या वेळान भाजयेत टाकलंय. भाजयेत थोडासा पाणी जास्त झाला, तोपर्यंत एका गॅसवर आटत ठेवलंय आणि त्याच्यानंतर सगळी कामं आवरून मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतलाय. तुमका माझे व्हिडिओ बघूक आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता माका काम होता, तर मी ह्यो ब्लॉग इथेच थांबवतोय. भेटूया नंतर.